सोलापूर बॅट पोर्ट्स, सिद्धेश्वर मंदिर समोर.
या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला?
लहान मुलांसाठी व मोठ्या खेळाडूसाठी, क्रिकेटरसाठी अत्यंत मुबलक भरपूर व्हरायटीमध्ये या ठिकाणी बॅट्स मिळतात.
या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला? हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला.
खूप वर्षापासून प्रसिद्ध ठिकाण. सिद्धेश्वर मंदिर समोर आपल्याला पाहावयास मिळते ते म्हणजे Solapur bat sports.
हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला. या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला? हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा हुकला तो संपला.
Sir, good evening.
हा, बोला की.
आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही किती वर्षापासून सुरू केलं आहे सर?
वीस वर्ष झाले की.
वीस वर्ष झाले. आपली ओळख सांगा, नाव.
सिकंदर अहमद पठाण.
सिकंदर अहमद पठाण. खेळाडू तुमच्यामुळे आज सोलापुरात सगळीकडे क्रिकेट खेळत आहेत.
बर.
बालगोपाळापासून इथं साधारण मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत क्रिकेटचे सर्व म्हणजे चेंडूपासून विकताय.
चेंडू तरी जास्त चेंडू नाही, जास्त बॅट.
चेंडू, जास्त चेंडूच्या बॅट स्पेशलिस्ट आहात तुम्ही.
हा, फक्त बॅट. हा,
अच्छा, फायबरचे पण बॅट्स आहेत असं लक्षात येतं.
या वर्षी फायबरचे आलेले आहेत.
यावर्षी पहिल्यांदा आणलात का?
हा, या वर्षी
कलरफुल, रंगीबेरंगी, पाहिजे त्या रंगात मिळतात. अच्छा, तर साधारण हे वीस वर्षापासून विकताय.
वीस पर्यंत.
कुठल्या लाकडात येते?
हे माडूप म्हणून असतंय, माडूप.
बर, म्हणजे कोकण.
हा हा
अच्छा, टिकतं भरपूर.
हा तर ते चिंजनी लबरी बॉलसाठी असते, तर लाकूडचे बॅट आहे, त्याच्यामुळं आहे ना जास्त रेट पण नसतंय त्याचा.
हां हां. अच्छा, कमीत कमी किती पासून आहे सर?
हा, त्याच्यामुळं ते चालतं. कमीत कमी मोठी तीनशे रुपयाला बसेल आणि मॅडम अडीचशे रुपयाला, त्याच्याने लहान दीडशे रुपयाला.
अच्छा अच्छा अच्छा, दीडशे रुपयापासून आहेत आपल्याकडे.
हा हा आणि फायबरची शंभर रुपयापर्यंत आहे, शंभर ते तीनशे रुपयापर्यंत आहे फायबर.
बरं बरं, फायबरचे. अच्छा, आणि ते एकदम हेवी बॅट कुठले म्हणताय?
ते लाकूडची भेटेल तुम्हाला आणि फायबरमध्ये असली हेवी भेटेल तुम्हाला.
अच्छा, हे फायबर का?
हा, फायबरचा हेवी बॅट हे नऊशे ग्राम वजन येत आहे, तीनशे रुपयाला बसत आहे, नऊशे ग्राम वजन आहे.
अच्छा, हे मिनिमम किती आहे? नऊशे ग्राम. अच्छा, बरं, कमीत कमी सर वर्षभर तर चालतो व्यवस्थित.
फायबरचं कसं सांगायला येत नाही, लाकूडचा कसा रागामध्ये तोडतेत.
हां,
हा, फायबरचा कसा या वर्षी आला त्याच्यात आपल्या हा तोडतेत.
आडवा टेडवा मारल्यामुळे तुटतो.
हा, त्याची काय आपण गॅरंटी देत नाही,
अच्छा, पण लाकडाचे चांगले नाही, पण लाकडाचे चांगले असतात, टिकतात.
गॅरंटी भेटणार नाही तुम्हाला. हा, लाकडाचा कसा पहिल्यापासून आहे म्हणून लाकडाचा चालताय.
अच्छा अच्छा अच्छा,
आता हे कसं आहे माहित आहे का, फायबरचं या वर्षी चालू झालंय.
हे स्पेशल लाकडाने बनवलं जातं.
हा हा
म्हणजे लाकडासाठी हे जे लाकूड बनवतात क्रिकेटसाठी हे स्पेशल लाकूड असतात.
हा क्रिकेट
अच्छा अच्छा, लहान मुलांचे पण आहेत.
या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला?
रेडी स्टॉक आहे तुमच्याकडे? अच्छा, हे काय काय
या दुनियेमध्ये
बारके
स्टंप आहे, काय म्हणायचं त्याला?
थांबायाला वेळ कोणाला?
स्टंप स्टंप. अच्छा, स्टंप कितीला असतं ते?
हे जीवन म्हणजे क्रिकेट
ते दोनशे रुपयाला मिळेल.
बर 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 बर
राजा, हुकला तो संपला.
मोठा साईज तीनशे रुपयाला
तीनशेपर्यंत आहे.
हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला.
बर, चिंदी बॉल वगैरे असतात. बॉलपेक्षा जास्त तुमच्याकडे बॅटचं प्रमाण जास्त आहे.
बॅट आहे बॅट.
या दुनियेमध्ये थांबायाला वेळ कोणाला?
अच्छा अच्छा अच्छा. स्टॉक भरपूर आहे, पाहिजे तर स्टॉक आहे.
हे जीवन म्हणजे क्रिकेट राजा, हुकला तो संपला.
सर्वसाधारण वीस पंचवीस बॅट विक्री केली जाते. अच्छा, बारा महिने आपल्याला या ठिकाणी मिळेल. अच्छा, बॉल रबरी बॉल आहेत का?
हा, डबरी बॉल आहे.
अच्छा अच्छा, हे तीस रुपयेमध्ये रबरी बॉल आहेत.
तीस रुपयाला.
को कुठे तयार होतात तरी हे? म्हणजे सोलापुरात पण होतात?
अफाट ऐशा
सोलापुरातच
फायबर पक्क मुंबई पुण्यावरून,
मैदानी तू येशी वेळोवेळी.
मुंबई पुण्यावर नाही, बराबर.
हैदराबादवरून येतात. अच्छा, सिद्धेश्वर मंदिर समोर.
अफाट ऐशा मैदानी तू येशी वेळोवेळी.
आता या वर्षी जरा जास्त फायबर चाललाय.
अच्छा अच्छा, हे बाकीचे तुम्ही रॉ मटेरियल बनवून तुम्ही स्वतः लावताय
डाव तुझा येतात जमविशी जपून आपुली खेळी.
ते लब्बर हा सायकलचे ट्यूब आहेत.
रबर वगैरे.
डाव तुझा येतात जमविशी जपून
अच्छा अच्छा अच्छा, सायकलचे ट्यूब घसरत नाही आता.
ते
आपुली खेळी.
अच्छा अच्छा अच्छा, घसरत नाही.
काळ करी बघ गोलंदाजी,
अच्छा, स्टिकर वगैरे आणून तुम्ही ते, हां,
तर आपण लावून
काळ करी बघ गोलंदाजी, संकट चेंडू फेकी.
अच्छा अच्छा, तयार कर म्हणजे पन्नास टक्के तयार तुम्ही करता, पन्नास टक्के रॉ मटेरियल बाहेर मिळतं.
भवताली तव झेल घ्यावया जो तो फासे टाकी.
अच्छा
भवताली तव झेल घ्यावया
जिराफची मागणी जास्त फायबर
अच्छा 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 अच्छा, किती वर्षाच्या मुलापासून आहे ते साधारण?
जो तो फासे टाकी. मागे टपला यष्टी रक्षक,
कमीत कमी पाच वर्षापर्यंत आहे.
पाच वर्षाच्या मुलापासून आहे.
मागे टपला यष्टी रक्षक तुझा उधळण्या डाव.
अच्छा अच्छा
मागे टपला यष्टी रक्षक तुझा
अच्छा, फायबरला डिमांड आलाय का?
पण आता या वर्षी नवीन आहे म्हणून फायबरला
उधळण्या डाव.
अच्छा अच्छा,
डिमांड आहे.
या साऱ्यांना चकवशील तर मिळेल तुझला ठाव.
यावर्षी सोलापुरात पहिल्यांदाच. ओके सर, धन्यवाद सर.
Okay sir, thank you.
या साऱ्यांना चकवशील तर.